प्रत्येक वेळेस आपल्या बांधवांच्या माध्यमातून सांगतोय की ते टिकणारच नाही आहे, तर त्यापेक्षा पुन्हा आम्हाला आंदोलन करून तेच पाडे वाचण्यापेक्षा मराठ्यांच्या ओबीसीत नोंदी सापडल्यात तर मराठा आणि कुणबी एकच आहे, तो कायदा पारित करा, हेच म्हणतोय आम्ही. पुन्हा पुन्हा तेच खेटे मारण्यापेक्षा
याला याला विरोध आहे, याला विरोध
टिकणार नाही.
आता ते सरकारनं स्पष्ट करायला पाहिजे.
होतोय ओबीसी संघटनांकडून.
आम्ही त्यांना दीड महिन्यापासून विचारतोय.
ओबीसी संघ नाही, समाजाला वेठीस कोण धरतंय मग?
मुंबई बंद पाडायला थोडंच चालवतो आम्ही, ते मुंबई बंद पाडायला आले त्यांनी यावं, आम्ही मागणीसाठी चाललोय.
मोर्चाला प्रत्युत्तर मोर्चाने मिळालं.
रोजचं जगणं सोयीचं व्हावं यासाठीच आम्ही मुंबईला चाललोय. त्यांना आरक्षण मिळावं, त्यांचे मुलंही मोठे व्हावेत, कारण हा प्रश्न नुसता आमचा एकट्याचाच नाही, शहरातल्या सुद्धा राहणाऱ्या श्रीमंत, गरीब, नोकरदार, व्यावसायिक सगळ्यांचाच हा प्रश्न आहे. आणि आम्ही एक दिवसापुरता चाललोय, तुमच्या दारातून आम्ही एक दिवसापुरतं चाललोय. तुम्हाला त्रास व्हावा ह्या भावनेनं नाही चाललो आम्ही. तुम्हाला शंभर रस्ते त्यातला एका बाजूचा जर आम्हाला दिला तर आम्ही सुद्धा तुमचेच आहे. आम्ही तुम्हाला त्रास व्हावा म्हणून चाललेलो नाही, तुम्हाला न्याय मिळावा म्हणून इथून चाललो. उलट तुम्ही आम्हाला तांब्या भरून पाणी दिलं पाहिजे, कारण आम्ही तुमच्या दारातून चाललो, आम्ही रोज बसण्यासाठी नाही यायलो तिथं.
पण ही ही लढाई कायदेशीर लढाई आहे. मग तुम्ही रस्त्यावरची लढाई लढून अ- अनेक दिवसापासून ही तुमची लढाई सुरू आहे, मग ती मान्य का होत नाही? मग तुम्ही कायदेशीर जात जात का नाही किंवा भेटत का नाही आहे?
तुम्हाला को कोण म्हणलं तुम्हाला कायदेशीर आहे, आम्ही कायदेशीर लढायचं म्हणून? ओबीसीच्या नोंदी सापडल्या दादा, ओबीसीतल्या आरक्षणातल्या तेच.
मग ते विरोध करतात आहे ना ओबीसीतून, त्यांचाही मोर्चाला प्रत्युत्तर मग समाजाला वेठीस कोण?
अहो विरोध केला म्हणून कायदा तसा चालत असतो का? मी विरोध केला तुम्हाला म्हणून माझंच ऐकन का कायदा? कोणी म्हणलं म्हणून तसं होत नसतं आणि ते होणार पण नाही.
तुम्ही राऊंड अप करताय. नोंदी कुणबी समाजाच्या सापडलेल्या आहेत.
हा,
तुम्ही कुणबी आणि मराठा एक आहे ही मागणी जी फॅक्ट्स वरती जी मागणी मान्य मागताय तुम्ही, त्याचा अर्थ असा होतो की कुणबी आणि मराठा एकच आहेत हे सरकारनं मान्य करावं. जे कायदेशीर आणि तांत्रिक दृष्ट्या दोन्ही दृष्ट्या शक्य नाहीये, ते शक्य असल्याचं कुठलं लेजिटिमेट फ्रॅक्शन तुमच्याकडे आहे का, किंवा तशी काही चौकट आहे का की कुठल्या बेसिसमध्ये हे बसवता येऊ शकतं?
कुठल्या बेसवर तुम्ही बोलताय की ते हे एकच?
आता याच्यापेक्षा काय बेस पाहिजे? मराठ्यांच्या चोपन्न लाख नोंदी ओबीसीत असलेल्या कुणबी म्हणून सापडल्या, याच्यापेक्षा काय बेस असायला पाहिजे? आणि त्र्याऐंशी क्रमांक पण सांगतो, ओबीसी ज्या जाती घातलेल्या आहेत त्यातल्या त्र्याऐंशी क्रमांकावर मराठा तसं म्हणून कुणबी हे एकच आहेत म्हणून सांगितलंय. याच्यापेक्षा त्यापेक्षा ह्यो पुरावा महत्वाचा आहे की सत्तर ऐंशी वर्षापूर्वीच्या नोंदी सापडल्यात, मराठा हा कुणबी असलेला, याच्यापेक्षा बेस काय पाहिजे?
मुख्यमंत्री म्हणतात दोन गोष्टींमध्ये मुख्यमंत्री म्हणतात त्यांच्या नोंदी सापडतायत.
जरांगेचा जरांगेचा पुढचा प्लॅन काय आहे? सव्वीस तारखेला तुम्ही मुंबईत पोहोचताय, मुंबईत जाऊन पुढचा प्लॅन काय आहे, कसा असेल पुढचा?
जरांगे साहेब.
आमरण उपोषण माझ्यासह माझा समाज जाऊन बसणार.
छगन भुजबळांवर तुम्ही टीका केलेली आहे सभेमध्ये, एकदा आरक्षण मिळू दे मग मी तुम्हाला दाखवतो सांगितलंय, नेमका काय इशारा आहे?
दाखवतो म्हणजे तसं नाही, त्यांचं काय वैयक्तिक आमचं माणसाशी बांधायला बांध नाही म्हणून त्याने माझ्या वावरात जनावर चारले. विचाराला विरोध आहे, व्यक्तीला नाही, त्यांच्या विचाराला विरोध आहे. मग ते बी दाखवतो म्हणले, तेच मागं म्हणले कोयतेच घेऊन येतो, म्हणलं ये मग, असं म्हणजे तो विरोध नाही.